नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर श्रावणबाळ सेवाराज निवृत्ती वेतन योजनाच्या गावानुसार यादी आता पोर्टलवरती प्रसिद्ध होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का, त्याचबरोबर तुमच्या गावामध्ये कोण कोण निराधार योजनेचा लाभ घेते हे तुम्ही घरबसल्या अगदी दोन मिनिटांमध्ये पाहू शकता. ते कसं चेक करायचं आहे सविस्तर अशी माहिती आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ नाही घालवता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, आता या ठिकाणी यादीमध्ये तुमचं नाव पाहण्यासाठी मी तुम्हाला दोन स्टेप सांगणार आहे. पहिली स्टेप थोडीशी अवघड आहे, परंतु दुसरी स्टेपमध्ये मी माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमची गावाची यादी घरबसल्या पाहू शकता. तर सर्वात प्रथम पहिली स्टेप पाहूयात, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. तर अशा काही पद्धतीने तुम्हाला गुगलचा ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यानंतर तिथे आल्यानंतर काय सर्च करायचं आहे तर ते पहा. तर पहा, संजय गांधी निराधार योजना अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं समोर आणि पुढं यादी असं टाईप करून सर्च करायचं आहे. या ठिकाणी मी अहिल्यानगरची यादी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. तुम्हाला तुमचं जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे या ठिकाणी सिम्पलमध्ये सोलापूर असेल, बुलढाणा असेल, जे काही तुमचा जिल्हा असेल, पुणे असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे आणि ते समोर यादी असं टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होईल. या ठिकाणी पाहू शकता आपण यापूर्वी व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला घरबसल्या यादी कशी डाउनलोड करायची तो व्हिडिओ तुम्ही चेकआउट करू शकता. आता मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची यादी कशा पद्धतीने डाउनलोड करायची. तर पाहू शकता आपण अहिल्यानगरची ऑफिशियल वेबसाईट एक नंबरच रँक झाली, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. तुम्हालासुद्धा तुमच्या जिल्ह्याच्या अशा पद्धतीने ऑफिशियल वेबसाईट ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा अशा पद्धतीने इंटरफेस होईल. आपण अहिल्यानगर या जिल्ह्याची यादी तुम्हाला डाउनलोड करून दाखवणार आहेत, या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. तर मित्रांनो, अशा काही पद्धतीने तुम्हाला वेबसाईटचा इंटरफेस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सर्वच माहिती देण्यात आली आहे, ज्यामध्ये तुम्हाला कसा लाभ घ्यायचा आहे, अर्ज कसा करायचा आहे, कुठे अर्ज करायचा आहे, त्याचबरोबर तुम्हाला किती रक्कम मिळणार आहे, संपूर्ण काही माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमची थकीत पेन्शन मिळाली नसेल किंवा चालू महिन्याची पेन्शनमध्ये जर काही अडचण असेल तर तुम्हाला तुमच्या तालुक्यातील तहसीलदाराचा नंबरसुद्धा यामध्ये देण्यात आला आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या तालुक्यातील तहसीलदाराला डायरेक्ट कॉल करायचा आहे आणि तुम्हाला शंका विचारायचा आहे. तर आता ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं नाव यादीमध्ये आलं की नाही पाहण्यासाठी पाहू शकता. या ठिकाणी विशेष सहाय्य योजना लाभार्थी यादीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली पाहू शकता तालुक्याचे नाव, त्याचबरोबर लाभार्थी यादी. या ठिकाणी फक्त तुम्हाला सिम्पलमध्ये तुमचा तालुका या ठिकाणी पाहायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे तुमचा गावाची यादी. या ठिकाणी पाहू शकता खाली तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे तुमच्या जिल्ह्यातील तालुके पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सिम्पलमध्ये फाईल डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा, म्हणजेच पी डी एफवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची यादी आता घरबसल्या तुम्हाला पाहता येणार आहे, तुमचं लिस्टमध्ये नाव आलं आहे की नाही. तर स्पष्टपणे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता तुमचं नाव यादीमध्ये आलं की नाही, अशा पद्धतीने तुम्हाला सर्च करायचं आहे. तर पाहू शकता वेगवेगळे तालुके आहेत. या ठिकाणी तुम्ही कोणता पण तालुका ओपन केला तर त्या तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांची यादी तुमच्यासमोर डायरेक्ट ओपन येणार आहेत. या ठिकाणी पाहू शकता श्रावणबाळ योजनातील लाभार्थ्यांची यादी आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेतील जे जे लाभार्थी आहेत त्यांचीसुद्धा यादी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे. तर पाहू शकता खाली आल्यानंतर आता ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे संजय गांधी अनुदान योजना. या ठिकाणी पाहू शकता पुढे तुमचं संपूर्ण नाव असेल, त्याचबरोबर तुमचं गाव कुठे येतं ते गावसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या गावातील जे जे लाभार्थी निराधार योजनेचे लाभ घेत आहेत अशा सर्वांची यादी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकदम सोपी अशी पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमची यादी डाउनलोड करता येणार आहे. तर पाहू शकता अहिल्यानगर ग्रामीणची सुद्धा आपण यादी डाउनलोड केली. या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला सर्च करायचं आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजना बेनिफिशरी नेम, त्याचबरोबर तुमचं संपूर्ण नाव आणि तुमचं गाव विलेज, तर अशा पद्धतीने तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. आता त्यानंतर दोन नंबरला एकदम सोपी अशी पद्धत पाहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमची यादी आता घरबसल्या पाहता येणार आहे. दोन नंबरची पद्धत काय आहे ते पाहूयात. तर मित्रांनो आता या ठिकाणी दोन नंबरची पद्धत अशी आहे, जर तुम्हाला तुमच्या गावाची यादी डाउनलोड करण्यासाठी जर काही अडचण येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पलमध्ये आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा तालुका टाकायचा आहे, त्याचबरोबर तुमचा जिल्हा टाकायचा आहे आणि तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर मी काय करणार आहे, डायरेक्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुमच्या तालुक्याची यादी डायरेक्ट पोस्ट करणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक पाहायला मिळणार आहे, ते जाऊन सिम्पलमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन केल्यानंतर काय करायचं आहे, कमेंट करायची, तुमचा तालुका, तुमचा जिल्हा आणि तुमचं नाव. तसे तुम्ही कमेंट करताल त्याच्या दुसऱ्या सेकंदाला डायरेक्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला यादी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्की कमेंट करा. तर मित्रांनो असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले व्हिडिओ लाईक करून आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.